News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष असला तरी मोठ्या पक्षांना सत्ता मिळवून देण्यात मोठी मदत करणारा पक्ष आहे. या पक्षाला वाढवायचा आहे. आत्ताच्या विधानसभा निवडणुकीतही मिळतील त्या जागांवर लढणार आहोत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी कामाला लागून महायुतीचं सरकार आणावं असं आवाहन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी केले. त्याचबरोबर देशाचे संविधान कुणीही बदलू शकत नाही, मात्र बदल आणि आरक्षण हटवण्याचा कोण विचार करणार असेल तर याद राखा, उदा उद्या मरायचंय ते आज मरू. वाघ नखे मला मिळाली तर संविधान बदलण्याचा विचार करणाऱ्यांचा कोथळा काढू, असा इशाराही नामदार रामदास आठवले यांनी दिला. सातारा इथं तालीम संघ मैदानावर रिपाईच्या सदुसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मेळाव्यात नामदार रामदास आठवले बोलत होते. यावेळी माजी मंत्री अविनाश महातेकर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, सीमाताई आठवले, जीत आठवले, गौतम सोनवणे, सिद्धार्थ कासारे, चंद्रकांता सोनकांबळे, शीलाताई गांगुर्डे, मेळाव्याचे संयोजक अशोक गायकवाड, सूर्यकांत वाघमारे, स्वप्नील गायकवाड, अण्णा वायदंडे, रमेश मकासरे, विजय वाघचौरे, सुरेश बारशिंग, श्रीकांत भालेराव, बाळाराम गायकवाड, प्रकाश लोंढे, विजय आगलावे, दयाळू बहादर, अनिल गांगुर्डे यांच्यासह राज्यातील रिपाई पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी रिपब्लिकन पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी अशोक गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली. केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणखी काही वर्ष असते तर रिपाई पक्ष मोठा झाला असता, देशाच्या राजकारणालाही वेगळी कलाटणी मिळाली असती. आता आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्देशाप्रमाणे आपण सत्तेपर्यंत पोहोचलोय. यापुढे संपूर्ण देशात पक्ष घेऊन जाण्याचं मिशन आहे. काँग्रेसचे राहुल गांधी यांनी संविधान बदलणार म्हणून चर्चा घडवून आणली असली तरी कुणी आमच्या पायावर पाय देत असेल तर आम्ही काय करायचं ते ठरवू, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला पेटवायला नाही तर विझवायला शिकवलंय. मी हिंसा नाही अहिंसा मानतो. पेटविण्यापेक्षा पटवणं महत्त्वाचे असून आमची भूमिका आम्ही पटवून देण्याचं काम करत आहोत, असंही केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी यावेळी स्पष्ट केले. प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी पक्षानं भाजपकडे विधानसभेच्या अठरा ते वीस जागांची मागणी केली आहे. निवडणूक लढवून विधानसभेत पक्षाच्या कार्यकर्त्याला पाठवूया असं आवाहन नामदार रामदास आठवले यांनी केले. अशोक गायकवाड म्हणाले की नामदार रामदास आठवले भाजपबरोबर सत्तेत गेले नसते तर विकास झाला नसता. ते जातीयवाद्यांबरोबर नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांबरोबर गेलेले आहेत, त्यामुळेच पक्ष जिवंत आहे.
त्यांच्यामुळे महिला आघाडीला एक प्रोत्साहन मिळालेलं आहे. नेहमी सीमाताईंचा पण महिला आघाडीवर आशीर्वाद असतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आज बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की आमची सत्ता आली पाहिजे, आमचा समाज हा सत्तेमध्ये सहभागी झाला पाहिजे, कारण जर सत्ता असेल तरच समाजामध्ये परिवर्तन होत आहे, होणार आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त आमचे आमदार, खासदार व नगरसेवक कसे निवडून येतील याचा प्रयत्न आम्ही केला पाहिजे. आठवले साहेब सुद्धा ते प्रयत्न करत आहेत. आठवले साहेबांना सुद्धा वाटतं का आपले लोक निवडून आले पाहिजे. आठवले साहेब नक्कीच जास्तीत जास्त त्यांनी मागितल्यात बारा जागा, जास्तीत जास्त जिथून निवडून येतील आमच्या जागा अशा जागा त्यांनी द्याव्यात व आमचे पण खासदार, आमदार व नगरसेवक व्हावेत. शेवटी एवढंच बोलते, सरकारी नीतियों का ढांचा अगर कच्चा होगा, सरकारी नीतियों का ही ढांचा अगर कच्चा होगा तो हमारे साथ कैसे नहीं अच्छा होगा. हर उस धर्म का वो दिन अच्छा होगा जब दिल्ली के गद्दी पे जय भीम का बच्चा होगा. पुन्हा एकदा सर्वांना जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.